आता मी स्वतः रोज पूरग्रस्त भागामध्ये जातीये, महिला अशा शिव्या देत आहेत ना की मी तुम्हाला स्क्रीनवरती किंवा माईकवरती सांगू पण शकत नाही.
बरोबर, लोकांसमोर नको ते स्टंट केले तर लोक शिव्या घालणारच ना. एकतर तुम्ही निवडणुकीच्या अगोदर कर्जमाफी करू असे म्हणता आणि आज दुष्काळ ओला दुष्काळ पडून सुद्धा ओला दुष्काळही तुम्ही जाहीर करत नाही आणि कर्जमाफीही देत नाही. मग लोक शिव्या नाही घालणार तर काय करणार?
संजय राऊतनी खरं तर हा सल्ला आणि हे शहाणपण कोविड काळामध्ये उद्धव ठाकरेंना का बरं शिकवलं नाही? ज्यावेळेस अवघा महाराष्ट्र कोविडमध्ये होरपळत होता, लोक मरत होती, लोकांना इंजेक्शन मिळत नव्हतं, बेड मिळत नव्हतं, तेव्हा उबाठा हे स्वतःच्या घरात बसून फक्त फेसबुक लाईव्ह करत होते ना.
हो बरोबर, मला आठवतंय नरेंद्र मोदी स्वतः पीपीई किट घालून ससून रुग्णालयामध्ये रुग्णांवर उपचार करत होते. बरोबर बोललात तुम्ही. आणि हो, तुमच्या आठवणीसाठी एक सांगतो की उद्धव साहेब ठाकरे यांनी सामान्य नागरिकांसाठी शिवभोजन थाळी दिली तर नरेंद्र मोदी साहेबांनी रिकामी थाळी वाजवायला सांगितली होती. एवढं मात्र लक्षात असू द्या. आणि तुम्ही त्यावेळेस उद्धव साहेबांसोबतच होता बरं का, हे पण विसरू नका.
संजय आणि हे ह्या लोकांनी याच्या आधी सुद्धा केलं. अहो, कोविडचं फक्त कारण झालं, ह्यांनी देवकुलपामध्ये बंद करून टाकले, मंदिरांना कुलप लावली, दांडिया बंद केला, गणपती बंद केला होता, एवढंच काय गोविंदा बंद केला. कधी एकदा हिंदूंचे सण उत्सव बंद पाडता येतात, एवढीच वाट संजय राऊत बघत असतात का?
हो बरोबर. आणि याच गोष्टीचा निषेध म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव आणि सार्वजनिक नवरात्रोत्सव साजरा केला होता बरं का कोविड काळात. मला चांगलं आठवतंय. बरोबर बोललात तुम्ही ताई.
लोक शिव्या देत आहेत, पण लोक संजय राऊतला आणि उद्धव ठाकरेला शिव्या देत आहेत.
आणि या शेवटच्या वाक्यावर तर मात्र ताईंना कडक सेल्यूट आहे. मस्त एकदम. म्हणजे सत्ता देवेंद्र फडणवीसांची, सगळं शासन प्रशासन देवेंद्र फडणवीसांकडं, पण शिवाय मात्र उद्धव ठाकरेंना. वा वा वा, मानलं ताई तुम्हाला, कडक सेल्यूट.